तेवीस जुलै एकोणावीसशे पंचावन्न रोजी ताईंचा जन्म झाला. अगदी काही दिवसापूर्वीच हा दिवस होऊन गेलेला आहे आणि सर्वांना ताईची आठवण झाली. बिनकामाचा नवरा, मुंबईचा फौजदार, एक डाव भूताचा, असला नवरा नको ग बाई, हळदी कुंकू, मर्दानी, भरपूर चित्रपट आहेत. हिट झालेले, सुपरहिट झालेले भरपूर चित्रपट आहेत. रंजना देशमुख सत्तर ते ऐंशीच्या दशकात अधिराज्य गाजवणाऱ्या अभिनेत्री. असं समजू नका की सत्तर ऐंशी किंवा नव्वदच्या दशकातच चित्रपट चालले, सुपरहिट झाले, बिलकुल नाही. जा आणि आता सुद्धा बिनकामाचा नवरा बघा, हा चित्रपट एकदा बघा, एक सेकंदही बोर होणार नाही, एवढा सुपरहिट चित्रपट.
बर मग
तिथं मी निवडणुकीचं काम केलं, म्हणजे लोकशाही, म्हणजे लोकांचं, म्हणजे भारत मातेचं, म्हणजे सरकारचं.
हं. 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 सरकारची आणि तुमची ओळख असेलच.
आहे आहे
हाय नव? मग तुमच्या त्या सरकारला सांगा, तीन तीन पाच पाच वर्षांनी निवडणुका घेतो त्या काय खऱ्या नव, महिन्याच्या महिन्याला घेत जा, म्हणजे आपली चांदी होईल.
काय
कसं
सांगन सांगन सरकारला सांगन तुझ्या आयडिया.
खरं सांगू कारभारी, आज मला तुमच्या निवडणुकीचं महत्व कळलं, नाहीतर मला वाटायचं तुम्ही नगतात लुडबुड करताय.
आणि काय आहे असं नाही आता तुला पटलं ना?
तेवीस जुलै रोजी त्यांची जयंती होती. फक्त या गोष्टींमुळेच त्यांची आठवण झाली असं नाही, तर सर्वात महत्त्वाची ही गोष्ट होती की ranjana unfold हा त्यांच्यावर आधारित चित्रपट येणार होता. गेल्या दोन तीन वर्षापासून हा चित्रपट थांबलेलाच दिसतोय, त्याच्याविषयी काही अपडेट आलेलं नाही. या चित्रपटाचं टीजरच तेवीस जुलै दोन हजार बावीस रोजी आले होतं. अतिशय सुंदर टीजर आहे. जर तुम्ही टीजर बघितलं तर अतिशय सुंदर टीजर बनवलेलं आहे.
ला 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 मन वेडे गुंतले उघडले हिम तुषार गालावर थांबले नाकळे कधी कुठे मन वेडे गुंतले पाहिले न मी तुला.
दोन हजार तेवीसमध्येच हा चित्रपट येणार होता, परंतु काही कारणांमुळे, ते कारणसुद्धा स्पष्ट झालेलं नाही आहे. तर काही कारणांमुळे हा चित्रपट प्रदर्शित आतापर्यंत झालेला नाही. दोन हजार चोवीसपर्यंत हा प्रदर्शित झालेला नाही. रंजना देशमुख म्हणजे मराठी सिनेमासृष्टीचा पाया भक्कम करणाऱ्या अभिनेत्री, एवढ्या मोठ्या अभिनेत्री आहेत. म्हणजे संपूर्ण व्यवस्थित चालू, म्हणजे संपूर्ण म्हणजे जर तुम्ही बघितलं तर चित्रपट सुपरहिट ठरतोय, गाणेही सुपरहिट, संपूर्ण व्यवस्थित फेम मिळतोय, सर्व व्यवस्थित चालू होतं. आणि एक ॲक्सिडेंट, एक ॲक्सिडेंट आणि संपूर्ण आयुष्य बदललं.
तर त्यावरच आधारित हा संपूर्ण चित्रपट बनतोय की रंजनाताईंचं आयुष्य हे कसं बदललं, कशापासून सुरू झालं होतं, हे संपूर्ण या चित्रपटामध्ये दाखवणार आहे. मनापासून अशी उत्सुकता आहे की हा चित्रपट लवकरात लवकर प्रदर्शित व्हावा, जेवढा लवकर संभव आहे तेवढा लवकरात लवकर हा प्रदर्शित व्हावा. आता वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरून या चित्रपटाविषयी माहिती घेण्याचा मी प्रयत्न केला. फेसबुक असू द्या, इंस्टाग्राम असू द्या किंवा ट्विटर असू द्या, वेगवेगळे जे प्लॅटफॉर्म आहे तिथं ऑफिशियल त्यांचं अकाउंट आहे, तिथे त्यांची माहिती घेण्याचा प्रयत्न केला की काही डेट आहे का किंवा या चित्रपटाविषयी काही माहिती आहे का, तर दोन हजार चोवीस एवढंच लिहिलेलं दिसलं, बाकी कुठेही कोणतीही माहिती नाही आहे. त्या ऑफिशियल पेजवर वेगवेगळे अपडेट येत राहतात, जसं की महाराष्ट्र दिन झाला किंवा वेगवेगळे सण असले, देवीचे सण झाला, गणपती झाला, तर वेगवेगळे अपडेट हे रोज असतात, पण चित्रपटाविषयी काही माहिती नाही आहे. आता पाहिलं तर दोन हजार चोवीस हे अर्ध संपलेलं आहे, तरी या चित्रपटाविषयी काय माहिती नाही आहे. तर हा चित्रपट यावर्षी प्रदर्शित होणार आहे की नाही हाच मोठा प्रश्न झालेला आहे. त्यामुळे याविषयी काहीतरी अपडेट येणं त्यांच्याकडून हे फार गरजेचं आहे. तर या चित्रपटाविषयी थोडक्यात माहिती घेण्याचा जर आपण प्रयत्न केला तर या चित्रपटाचे दिग्दर्शक आहे राष्ट्रीय पुरस्कार विजेते अभिजित मोहन वारंग हे करणार आहेत व निर्माते आहे कार्निवल मोशन पिक्चर्स व वैशाली सनवरकर हे निर्माते आहेत. ताईंचे जसे चित्रपट गाजले होते, कोणताही चित्रपट घ्या, संपूर्ण चित्रपट गाजलेलेच आहेत, तसेच त्यांचे गाणेसुद्धा गाजलेले होते. त्याच प्रकारे त्यांचे गाणेसुद्धा तेवढे सुपरहिट ठरलेले होते.
सावली ही संग मिळू दे, हाक दिली साध मला दे.
राजा ललकारी अशी दे,
हाक दिली साध मला दे. ओ
राजा ललकारी अशी दे.
हो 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 हो.
तर आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा निर्माण होतो की या चित्रपटात त्यांची भूमिका कोण करणार, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न. व तसेच या चित्रपटामध्ये अजून कोणाकोणाची भूमिका आहे हे सर्व प्रश्नच राहिलेले, अजून काहीही उलगडा झालेला नाही. तर तीन स्टेज टाईप हा चित्रपट जाणार आहे अशी माहिती समोर येते. म्हणजे आधी त्यांचं बालपण दाखवण्यात येणार आहे, त्यानंतर अठरा एकोणीस वर्षाचे जेव्हा त्यांचे चित्रपट सुपरहिट ठरत होते तो काळ दाखवण्यात येणार आहे आणि त्यांचा शेवट. तर या टाईपने हा चित्रपट चालणार आहे असे अभिजित वारंग हे म्हणाले. ताईंच्या नावाने चित्रपट चालायचे, म्हणजे ताईंना पाहून कथा लिहिली जात, चित्रपटाची जी कथा होती ती ताईंना पाहून त्यांना समोर ठेवून ती कथा लिहिली जात होती. एवढ्या मोठ्या अभिनेत्री होत्या.
आणि ती मोहरा आली म्हणजे
आली काय? आ, आ, आली म्हणजे म्हणजे पुढची गोष्ट आहे.
हं. हम्म.
<laughs> ही कुठली आता येते? ती गेली असेल म्हशीच्या माग. तो खरं सांगतो तुम्हाला वहिनी, अहो धुरपतेसारखी पिसवेवानी छळणारी बायको सांभाळायची म्हणजे काय खायचं काम नाही.
बायकोच लय कौतिक करताय आज.
ते तुम्हाला कळायचं नाही वहिनी.
होतो तू काय खेळताय? दातखिळीत बसली का काय?
हे पण मामा, माझी चुकी झाली, मी सांगतो तुला.
आणि तुम्ही कोणाचा आशीर्वाद घेऊन जन्माला आलायसा? हा, कुत्र्याचा, कोल्याचा का लांडग्याचा?
हे
बसा चला.
वहिनी, नवरात्रीला माझा शेवटचा राम राम सांगा.
हम्म,
म्हणा जगलो वाचलो तर तुला पुन्हा भेटन.
चला, मरताय कशाना? भाऊजींचं काही खरं नाही आज.
म्हणजे एखाद्या पुस्तकातही त्यांचे कार्य सामावले जाणार नाही एवढ्या मोठ्या अभिनेत्री व तसेच व्यक्ती होत्या. या चित्रपटाद्वारे रंजनाताईंच्या जीवनातील बऱ्याचशा गोष्टी ह्या समोर येणार होत्या. त्यामुळे गेल्या दोन वर्षापासून प्रेक्षक या चित्रपटाची वाट बघत आहे. काहीतरी अपडेट या वर्षी मिळावे अशी अपेक्षा आहे. त्यांच्या सर्वच ऑफिशियल पेजेसवर दोन हजार चोवीस असंच लिहिलेलं आहे. तर या वर्षी तरी हा चित्रपट प्रदर्शित व्हावा ही इच्छा आहे. परंतु तसं पाहिलं तर त्यांनी मागेच तीन तीन दोन हजार तेवीसला म्हणजे मार्चमध्ये दोन हजार तेवीस मार्चमध्येच हा चित्रपट प्रदर्शित होणार आहे असं लिहिलेलं होतं, पण तो काही झालेला नाही. त्यामुळे दोन हजार चोवीसला सुद्धा होतो की नाही हा महत्त्वाचा प्रश्न ठरतोय. आता अर्धे वर्ष तर झालेले आहे. मला तर असं वाटलं होतं, माझी खरंच अशी अपेक्षा किंवा इच्छा होती की तेवीस जुलै रोजी त्यांच्या जयंतीनिमित्त या चित्रपटाची काहीतरी माहिती समोर यावी, परंतु तरीही या चित्रपटाविषयी काहीही माहिती समोर आलेली नाही. त्यांच्या जयंतीनिमित्त सुद्धा काही माहिती समोर आलेली नव्हती. आता दोन हजार चोवीसला या चित्रपटाला मुहूर्त लागावा आणि एवढा सुंदर चित्रपट आपल्या समोर यावा हीच इच्छा. आपल्याकडे या चित्रपटाविषयी काही माहिती असेल तर नक्की कमेंट करा, नक्की कमेंट करा. ही विनंतीच आहे की याविषयी काही माहिती असेल तर नक्की कमेंट करा. व तसेच हा चित्रपट जेव्हा प्रदर्शित होईल तशी अपेक्षा करतो की दोन हजार चोवीसलाच व्हावा, पण जेव्हाही प्रदर्शित होईल तेव्हा नक्की चित्रपट बघा, ते पण थिएटरला. तसं याविषयी मी व्हिडिओ टाकणार, जेव्हा तो प्रदर्शित होईल तेव्हा नक्कीच व्हिडिओ टाकणार, पण नक्की हा चित्रपट बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
कुठे मन वेडे गुंतले उघडले.